बातमी पाहूयात. नागपुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे नागपूरमधील अनेक रस्ते हे जलमय झालेत. नागपूरच्या ramnagar परिसरात हिल रोड ते pandhrabodiकडे जाणारा रस्ता हा अत्यंत जलमय झालाय. दरम्यान हवामान विभागानं आज Nagpur जिल्ह्यासाठी पावसाचा red alert जारी केलाय. खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासनानं Nagpur जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि खासगी शाळा, महाविद्यालयं तसंच कोचिंग सेंटरला देखील सुट्टी जाहीर केली आहे. जलमय झालेल्या रस्त्यावरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, तोही पाहूयात.
मात्र आजची नागपूरकरांची सकाळ काहीशी अडचणींची आहे, कारण रात्री दीड वाजतापासून सुरू झालेला दमदार पाऊस अनेक तासानंतरही नागपुरात अखंडपणे सुरू आहे आणि त्यामुळे नागपूरचे अनेक रस्ते जे आहेत ते अशा पद्धतीने जलमय झालेले आहे. खरं पाहिलं तर गेले दोन दिवस म्हणजे सोमवार आणि मंगळवार दोन्ही दिवस नागपुरात पावसाची संततधार कायम होती. मात्र पावसाची जी गती होती, तीव्रता होती ती हलक्या त्या मध्यम स्वरूपाची होती. मात्र काल रात्री उशिरापासून पावसाने जोर धरला आणि दमदार पद्धतीने पाऊस जो आहे तो रात्री दीड वाजल्यापासून सुरू झाला आणि तो आत्ताही सुरू आहे आणि आणि त्यामुळेच नागपूरकरांची सकाळ जी आहे ती अशा पद्धतीने अनेक रस्त्यांवर जलमय झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक रस्ते जे आहेत ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहे. सध्या आम्ही ramnagar परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणचा हा जो रस्ता आहे तुम्ही पाहताय हा काही इंच पाण्यामध्ये गेलेला आहे. खरं पाहिलं तर जून महिन्यामध्ये नागपूरमध्ये दमदार पाऊस झालेला नव्हता, त्यामुळे पावसाची एक तूट जी आहे ती नागपुरात निर्माण झालेली होती. मात्र जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून पावसाने चांगलाच जोर धरला, मात्र पावसाची तीव्रता जी आहे ती जास्त नव्हती. श्रावण सरीसारखा पाऊस जो आहे तो जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बरसत होता. मात्र काल रात्रीपासून पावसाने जोर धरलेला आहे आणि अशा पद्धतीने पावसाची तूट तर भरून निघालेलीच आहे, मात्र नागपूरचे रस्ते पण अशा पद्धतीने या गेल्या अनेक तासांच्या पावसामुळे जलमय झालेले आहे. प्रशासनानेही खबरदारीचा उपाय म्हणून आज नागपूरच्या सर्व शाळा आणि महाविद्यालय तसेच कोचिंग सेंटर्स जे आहेत त्यांना सुट्टी जाहीर केलेली आहे. सोबतच हवामान विभागाने आजसाठी Nagpur जिल्ह्यात पावसाचा red alert जारी केलेला आहे. त्यामुळे दिवसभरात आज पाऊस कशा पद्धतीने नागपूरला झोडपून काढतो हे येणाऱ्या काही तासांमध्ये स्पष्ट होईल. मात्र गेल्या काही तासांमध्ये अखंडपणे सुरू असलेल्या पावसामुळे नागपूरचे अनेक रस्ते जे आहेत ते जलमय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन atul hirdeसह rajat vashisht, ABP Majha, Nagpur.
याच मुसळधार पावसामुळे नागपूरमधील सखल भागात पाणी साचलंय, तर बाजीप्रभू नगरमधील काही रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालंय. इथल्या परिस्थितीचा आढावा घेत तिथल्या स्थानिकांशी देखील संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
रात्री दीड वाजल्यापासून नागपुरात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे नागपूरच्या रस्त्यांवरची स्थिती कशी झालेली आहे तुम्ही पाहू शकता. ही नदी वाहत नाही आहे तर नागपूरच्या रस्त्यांवरून आणि नागपूरच्या काही फुटपाथांवरून अशा पद्धतीने पावसाचा पाणी जो आहे तो वाहतोय. सध्या आम्ही बाजीप्रभू नगरच्या जवळ आहोत आणि bajiprabhu nagar काहीसा उंचीवर वसलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला म्हणजेच विरुद्ध दिशेला ramnagar आहे. तिथली उंची जी आहे ती काहीशी कमी आहे आणि त्यामुळे उंच भागातून सखल भागाकडे अशा पद्धतीने पाणी जो आहे तो नदी स्वरूपात वाहत आहे. दरवेळेला पाऊस येतो तेव्हा असंच पाणी वाहतो की आज जोरदार पाऊस आला म्हणून स्थिती अशी झाली आहे?
नाही नाही, दरवेळेस कधी पण पाणी येतं तर असंच वाहतं,
रस्त्यावरून असं पाणी वाहतो
पाणी वाहतं. आणि तसं पण हे ओव्हरफ्लो होतच राहतो, पाऊस येऊ की ना येऊ, हे ओव्हरफ्लो होतच राहतो.
आणि त्यामुळे पावसाचा पाणी जो आहे तो नालीतून सीवर लाईन मधून आतमध्ये अंडरग्राऊंड वाहण्याऐवजी अशा पद्धतीने रस्त्यावरून आणि फुटपाथावरून वाहतोय. नागपुरात रात्री दीड वाजता जोरदार पद्धतीने पावसाला सुरुवात झाली होती. गेले दोन दिवस पावसाची संततधार कायम आहे आणि त्यामुळे आज तिसऱ्या दिवशीच्या सकाळी नागपूरकरांना काहीशा अडचणींना सामोरं जावं लागतंय. कॅमेरामॅन atul hirdeसह rajat vashisht, ABP Majha, Nagpur.